ओतूर क्रीडा संकुल. जुन्नर तालुक्यातील ओतूरमध्ये 3 एकर जागेत मोहितदादा ढमाले यांनी प्रयत्न करत सर्व सोयींनी उपयुक्त अशा भव्य ओतूर क्रीडा संकुलाची उभारणी केली आहे. हे क्रीडा संकुल प्रशस्त आणि 25हून अधिक खेळांच्या आधुनिक साधनांनी सुसज्ज आहे. गावातील सर्व तरुणांना एकत्रित करून लहान मुलांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सगळ्यांना या क्रीडा संकुलाचा उपयोग होईल असेच हे क्रीडा संकुल आहे. या क्रीडा संकुलात लहान मुलांसाठी घसरगुंडी, पाळणे, seesaw, climbing rope, merry go round अशी अनेक खेळणी आहेत. क्रिकेट प्रेमींसाठी क्रिकेट ग्राउंड आणि नेट प्रॅक्टिससाठी स्वतंत्र बंदिस्त ग्राउंड उपलब्ध आहेत. व्हॉलीबॉलचे मुलामुलींसाठीचे स्वतंत्र ग्राउंड आहेत. ब्लॅक बेल्ट प्रशिक्षकाच्या मार्गदर्शनाखाली कराटे अकॅडमी आहे. अत्याधुनिक किट आणि प्रशिक्षकासह रायफल शूटिंग अकॅडमी आहे. अत्याधुनिक आणि सुसज्ज बॅडमिंटन कोर्ट आहे. तसंच बंदिस्त हॉलमध्ये कॅरम, चेस, टेबल टेनिस असे खेळ उपलब्ध आहेत. अत्याधुनिक आणि सुसज्ज बास्केटबॉल कोर्ट आहे. महिलांसाठी स्वतंत्र आणि अत्याधुनिक जिम आहे. पुरुषांसाठी प्रशिक्षकासह अत्याधुनिक स्वतंत्र जिम उपलब्ध आहे. स्केटिंगसाठी स्वतंत्र ग्राउंड आहे. पोलीस भरतीसाठी सराव करणाऱ्यांना गोळाफेक मैदानही आहे. तर ज्येष्ठांसाठी आधुनिक ओपन जिम आणि जॉगिंग ट्रॅक आहे. बॉक्सिंग खेळणाऱ्यांसाठी बॉक्सिंग रिंग आणि बॉक्सिंग किट सुद्धा आहे. कुस्तीचा सराव करणाऱ्यांसाठी मॅट ग्राउंड तयार केलाय. कबड्डी खेळणाऱ्यांसाठी स्वतंत्र मॅट ग्राउंड उपलब्ध आहे. फुटबॉलसाठी आधुनिक आणि सुसज्ज ग्राउंड आहे. प्रशिक्षकासह आधुनिक आणि सुसज्ज स्विमिंग टँकचंही काम प्रगतीपथावर सुरू आहे. ओतूर क्रीडा संकुलामध्ये दररोज पहाटे योगा क्लासेसही सुरू असतात. तसंच रात्री उशिरापर्यंत सराव करणाऱ्यासाठी संपूर्ण क्रीडा संकुलात आधुनिक हायमास्ट लाईट्स उपलब्ध आहेत. या क्रीडा संकुलाची उभारणी करण्यामागे मोहितदादांचा मानस असा होता की आजकाल लहान मुलं, तरुण तरुणी मोबाईलमध्ये अडकलेत, त्यामुळं शारीरिक तंदुरुस्तीकडे दुर्लक्ष होत आहे. म्हणून दादांनी गावातील सर्व तरुण वर्गांना एकत्र घेऊन हा उपक्रम राबवलेला आहे. हा उपक्रम तालुक्यातील सर्व गावांमध्ये कमी जास्त स्वरूपात जागा उपलब्ध करून गावातील पंचक्रोशीतील सर्वांसाठी क्रीडा संकुल तयार करायचा आहे, जेणेकरून जुन्नर तालुक्यातील सर्व तरुण पिढी आपल्या देशाच्या उज्ज्वल भविष्यासाठी आणि स्वतःसाठी कायम तंदुरुस्त राहील.
या अत्याधुनिक क्रीडा संकुलासाठी गावातील आर्किटेक्ट, इंजिनियर्स, वकील, व्यापारी, शेतकरी, शिक्षक संघटना, ज्येष्ठ आणि सर्व ग्रामस्थ यांचं मोलाचं सहकार्य लाभलंय. जुन्नर तालुक्यातील गावांमध्ये अशा प्रकारचं क्रीडा संकुल शरदचंद्रजी पवार साहेब आणि डॉक्टर अमोल कोल्हे साहेब यांच्या मार्गदर्शनात उभे करण्याचा मोहितदादा ढमाले यांचा मानस आहे आणि यासाठी पुढाकार घेत त्यांनी आपलं कामही सुरू केलंय. यामुळं संपूर्ण जुन्नर तालुक्यातून मोहितदादा ढमाले यांना जनतेचं प्रेम, आशीर्वाद आणि भरघोस पाठिंबाही मिळतोय. जुन्नर तालुक्याच्या सर्वांगीण विकासाचा इरादा, कामाचा माणूस मोहितदादा.